नमस्ते ताई.
नमस्कार.
नमस्ते. आज आपण India Maharashtra News चॅनेलच्या वतीने शिवसेना ठाकरे गट पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय प्रियंकाताई उमेशदादा सुर्वे यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण थोडक्यात त्यांचा परिचय करून घेऊयात.
नमस्कार, मी प्रियांका उमेश सुर्वे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढणार आहे. सिंहगड पायथ्याशी असणाऱ्या राठवडे या गावची मी कन्या, तसेच गावदर गावची मी सून म्हणून एक उमेदवार आहे. या दोन्ही गावांचा व या दोन्ही घरांचा वारकरी संप्रदायाचा वसा हा मी पुढे चालू ठेवणार आहे. तसेच माझे पती उमेश मधुकर सुर्वे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांच्या कार्याकडे बघून, त्यांची जी समाजसेवेची धडपड आहे, त्या समाजसेवेच्या विचारातून मला आज महिलांसाठी काहीतरी करायचं आहे या विचारण्यातून मी निवडणूक लढणार आहे आणि महिलांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा मी प्रयत्न करते आणि करणार आहे. तसेच मी प्रत्येक महिलेपर्यंत प्रत्येक भागात जाऊन महिलांचे एक समस्या काय आहेत आणि विचार काय आहेत या जाणून घेतल्या आहेत आणि मी त्यावर 5 वर्षात, पुढील 5 वर्षात त्यांच्या समस्यांचे निराकरण करणार आहे.
ताई, आपण महिलांसाठी काय काय उपक्रम घेतले?
महिलांसाठी बचत गटामार्फत अर्थसहाय्य करून देत आहे आणि तसेच महिला सक्षमीकरणासाठी विविध गटातील विविध गावांमध्ये जाऊन महिला सन्मान सोहळा हा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामार्फत महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून दिले.
ताई, आपण आपल्या परिसरातील तरुण वर्गासाठी रोजगाराबाबत काय उपक्रम राबवले आहेत?
मी आपल्या भागातील तरुण वर्गासाठी अनेक रोजगार मेळावे भरवले. त्या मेळाव्यामध्ये अनेक कंपन्यांनी सहभाग नोंदवला आणि आता तेच तरुण वर्ग चांगल्या पगाराच्या नोकरीवर आहेत आणि मी इथून पुढे असेच रोजगार मेळावे भरवत राहील.
ताई, आपल्या भागामध्ये असणारे विविध समस्या आहेत, वीज, आरोग्य, पाणी, रस्ते, तर ते आपण कशा प्रकारे त्यावर काय बोलाल?
अजूनही आपल्या भागामध्ये रस्ते खडतर आहेत आणि रस्ते व्यवस्थित नाही आहेत. त्या रस्ते मी नीट करण्याचा प्रयत्न करील. आणि वीज म्हणाल तर काही ठिकाणी वीज आहे, काही ठिकाणी वीज नाही आहे आणि कधी त्या ठिकाणी मी वीज पोहोचवण्याचा प्रयत्न करील. आणि पाण्याचं म्हणाल तर उन्हाळ्यात पाण्याची उपलब्धता कमी असते, तर मी 100% प्रयत्न करील. आणि आरोग्याचं म्हणाल तर काही ठिकाणी आरोग्य नाही, आरोग्य आहे पण अजून चांगले आरोग्य मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन.
धन्यवाद ताई, आपण India Maharashtra News चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.